सर्वांना नमस्कार, जय श्रीकृष्ण. आपण सर्वप्रथम प्रार्थना म्हणूयात. वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरुं. श्रीकृष्णं वंदे जगद्गुरुं. जय श्रीकृष्ण. आपण पाहत आहोत अध्याय दुसरा म्हणजेच सांख्ययोग आणि आज आपण पाहणार आहोत श्लोक क्रमांक 47. श्लोक पाहूयात. कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन मा कर्मफलहेतुर्भूर्मा ते संगोऽस्त्वकर्मणि मा ते संगोऽस्त्वकर्मणि. श्लोकाचा अर्थ पाहूयात. कर्मणी म्हणजे नियत कर्तव्यांमध्ये, एव म्हणजे निश्चितपणे, अधिकारः म्हणजे अधिकार, ते म्हणजे तुझा, मा म्हणजे कधीही नाही, फलेषु म्हणजे कर्मफलांवर, कदाचन म्हणजे कधीही किंवा केव्हाही, मा म्हणजे कधीच नाही, कर्मफल म्हणजे कर्माच्या फलावर, हेतुः म्हणजे कारण, भू म्हणजे होतास, मा म्हणजे कधीच नाही, ते म्हणजे तुझा, संग म्हणजे आसक्ती, अस्तु म्हणजे असावी, अकर्मणी म्हणजे नियत कर्तव्य न करण्यामध्ये. आणि या श्लोकाचा संपूर्ण अर्थ असा आहे, तुझे नियत कर्म करण्याचा तुला अधिकार आहे, पण कर्मफलांवर तुझा अधिकार नाही. तुझ्या कर्मफलास तू कारणीभूत आहेस असे कधीही समजू नको. तसेच तुझे कर्तव्य न करण्यामध्येही तू आसक्त होऊ नकोस. आता आपण हा श्लोक थोडा समजून घेऊयात. हा श्लोक अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. या श्लोकाचे चारही चरण हे अद्भुत अशी सुवचनेच आहेत, ती आपण पाहूयात. कर्मण्येवाधिकारस्ते हे पहिले चरण आहे. भगवंत म्हणतात की मनुष्य जन्मात कर्म करण्याचा आपल्याला अधिकार आहे. आपल्याला वाटते की आपल्या हातून योग्य किंवा चांगली कर्मेच झाली पाहिजेत, चुकीची किंवा अयोग्य कर्मे होता कामा नये. परंतु कधीकधी आपणही वाईट किंवा चुकीची कर्मे करतो, कारण काम, क्रोध, मोह इत्यादी विकारांमध्ये आपण बांधले गेलेले असतो. परंतु ते विकारसुद्धा भगवंतांनीच आपल्याला दिलेले आहेत. आपल्याला कुठल्याही वासना नसत्या तर आपण अशा विकारांमध्ये फसलो नसतो, पण तोही अधिकार भगवंतांनीच दिला आहे.
जर चुकीची कर्मे करण्याचा अधिकारच भगवंतांनी दिला नसता तर एखाद्या बॅटरी संपलेल्या खेळण्यासारखी आपली अवस्था झाली असती. परंतु कर्म करण्याची अद्भुत ताकद मनुष्य योनीस असल्यामुळे आपल्या इच्छेप्रमाणे आपण चांगले किंवा वाईट कर्म करू शकतो, कारण मनुष्य योनी ही कर्मयोनी आहे. हत्तीमध्ये बळ आहे, कुत्र्यामध्ये हुंगण्याची शक्ती प्रबळ आहे, सिंहामध्ये ताकद आहे, सर्पांमध्ये भयंकर विष आहे, परंतु तरीही मनुष्य या सर्वांवर आपल्या बुद्धीने नियंत्रण ठेवू शकतो. मनुष्य योनी ही कर्मयोनी आहे. आपण आकाशात विहार करतो, ग्रह ताऱ्यांनाही गवसणी घातली आहे. आपला आकार तुलनेने लहान असूनही आपण हे साध्य केले, कारण कर्मयोनीची ही ताकद फक्त मनुष्याला लाभलेली आहे. या ठिकाणी कर्म, विकर्म आणि अकर्म या तीन गोष्टी विचारात घेण्यासारख्या आहेत. प्राप्त प्राकृतिक गुणांनुसार केलेले कार्य म्हणजे नियत कर्म होय, विकर्म म्हणजे शास्त्राविरुद्ध केलेले कर्म होय आणि अकर्म म्हणजे स्वतःचे कर्म न करणे. 14 लोकांपैकी मनुष्य लोकाच्या वर असलेले 8 लोक आणि खाली असलेले 5 लोक असे सर्व 13 लोक हे भोगलोक आहेत. मनुष्य लोकात म्हणजेच भूलोकात केलेल्या कर्मांचे फळ बाकीच्या 13 लोकांमध्ये प्राप्त होते. कर्म करण्याचे स्वातंत्र्य फक्त भूलोकातच आणि मनुष्य योनीतच आहे. म्हणून भगवंत पहिल्या चरणात अर्जुनाला सांगतात, कर्म करणे हा तुझा अधिकार आहे. कोणीही कोणालाही कोणत्याही कारणाने कर्म करण्यापासून रोखू शकत नाही. कर्म हे चुकीचे किंवा बरोबर असू शकते. भगवंतांनी आपल्याला विवेक आणि बुद्धी दिली आणि त्याबरोबर कर्म करण्याचे स्वातंत्र्यही दिले. बुद्धीचा सदुपयोग अथवा दुरुपयोग हे मनुष्याच्या हातात असते. आपल्याला प्रश्न पडतो की भगवंतांनी पाप किंवा चुकीच्या गोष्टी का बनवल्या असतील, परंतु या गोष्टी नसत्या तर कर्म करण्याचा अधिकारच संपला असता. म्हणून प्रत्येकाला आपले नियत कर्म करण्याचा अधिकार आहे. नियत कर्मांचा विचार केल्यास अशा प्रकारचे कर्म 3 प्रकारे विभाजित करता येते: नित्य कर्म, नैमित्तिक कर्म आणि सकाम कर्म. शास्त्रांच्या आदेशानुसार कर्तव्य म्हणून फलेच्छा विरहित केलेले कर्म सत्वगुणयुक्त कर्म असते. फलाची आशा ठेवून केलेले कर्म बंधनकारक ठरते, म्हणून असे कर्म अशुभ असते. स्वतःचे नियत कर्म करण्याचा प्रत्येकाला अधिकार आहे, पण त्याने फलावर आशा न ठेवता कर्म करणे आवश्यक आहे. असे निष्काम भावाने केलेले कर्म निसंशयपणे मनुष्याला मोक्ष मार्गावर घेऊन जाते.
दुसऱ्या चरणात भगवंत याबद्दलच सांगतात, आता आपण ते पाहूया. दुसरे चरण आहे मा फलेषु कदाचन, म्हणजेच कर्मफळावर मात्र तुझा अधिकार नाही. पहिल्या चरणात सांगितले की तुझे नियत कर्म करण्याचा तुला अधिकार आहे, मात्र कर्मफळांवर तुझा अधिकार नाही. या ठिकाणी भगवंतांनी अर्जुनाला निष्क्रिय न होता कर्मफलेच्छा रहित होऊन आपले विहित कर्म करण्याचा सल्ला दिला आहे. जो आपल्या कर्मफलांवर आसक्त होतो तो आपल्या कर्मासही कारणीभूत असतो. अशा रीतीने तो या प्रकारच्या कर्मांचा उपभोग घेतो किंवा त्यापासून दुःख भोगतो. कर्मफळ कसे असेल, कुठे मिळेल आणि केव्हा मिळेल हे आपण ठरवू शकत नाही, कारण कर्माचे स्वरूप फार गहन आहे. याचे आकलन थोर ऋषीमुनींनाही नाही झाले तर आपल्यासारख्या सामान्य मनुष्यास कसे होईल? कर्मफळावर आपला अधिकार नाही याचे एक कारण म्हणजे पूर्वजन्मातील कर्मे व या जन्मातील प्रारब्ध यावर देखील अवलंबून असते. कधी कधी आपण स्वतःची दुसऱ्याबरोबर त्याच्याकडे असणारे वैभव, संपत्ती, गाड्या याबद्दल तुलना करतो. तसेच भगवंत दुसऱ्यांच्या पाठीशी आहेत, आपल्या पाठीशी नाही अशी भावना निर्माण होते. परंतु आपण आपल्या पूर्वजन्मातील कर्मांचा हिशोब जाणत नसतो. आपले पूर्वजन्मातील कर्मांमुळे काही देणे आहे याचा विचार आपण करत नाही, त्यामुळे आपल्या मनात असे विचार येतात. तसेच दुसरे कारण असे की आपण कोणत्या भावनेने कर्म केले यावरूनही कर्माचे फळ ठरते. कोर्टात एखाद्या व्यक्तीच्या हत्येची शिक्षा सुनावली जाते तेव्हा ती हत्या चुकून झाली की जाणून बुजून केली यावर शिक्षेची तीव्रता ठरते. त्याचप्रमाणे कर्म केल्यानंतर भाव तसे फळ या न्यायाने फळ मिळते. या ठिकाणी भगवंत नियत कर्म करण्यास सांगतात, कारण त्याशिवाय शरीराचा निर्वाह चालत नाही. ज्ञानाशिवाय मनुष्य राहू शकतो, भक्ती किंवा ध्यानाशिवायही राहू शकतो, परंतु कर्माशिवाय मनुष्य राहूच शकत नाही. त्यामुळे फळावर नजर न ठेवता तू कर्म कर असे भगवंत म्हणतात. तिसरे चरण आहे मा कर्मफल हेतुर्भूर्मा. आपण जे कर्म करतो त्यामध्ये मीपणाचा भाव असतो. मी प्रयत्न केले, मी माझा धंदा मेहनत करून वाढविला इत्यादीमधून आपण स्वतःला कर्ता बनवितो.
ज्या ठिकाणी आपण आपल्याला कर्ता बनवितो त्याची फळेही आपल्यालाच भोगावी लागतात. एखाद्या परीक्षेत आपण ठरवतो 95% मार्क्स मिळवायचे आणि त्याप्रमाणे प्रयत्न करतो, तेव्हा अपेक्षांप्रमाणे आपण कर्म करतो आणि अपयश आले की आपण अश्रू ढाळतो. म्हणून भगवंत म्हणतात की कर्माचा हेतू आपण बनू नये. ही कर्मे माझ्या देहाकडून करून घेतली जात आहेत, ती मी करत नाही. तसेच माझा म्हणजेच आत्मतत्वाचा या देहाशी बंध नाही ही भावना ठेवली तर आपण कर्मांच्या परिणामाचे उत्तरदायित्व घेत नाही व त्यात अडकतही नाही. आणि चौथे चरण आहे ते संगोस्त्व कर्मणी, म्हणजेच कर्म न करण्याचा आग्रह धरू नये. आपल्या कर्माचे अपेक्षित फळ न मिळाल्यास आपल्याला कर्म तरी का करावे असे वाटणे साहजिक आहे. परंतु भगवंत म्हणतात असे वाटणे चुकीचे आहे. कर्मामध्ये अरुची दाखवू नये. कर्म करणे आवश्यक आहे. मी काहीच करत नाही असे म्हणणारा देखील काहीच न करण्याचे कर्म तसेच श्वसन हे कर्म करत असतो. म्हणून कर्म केल्याशिवाय कोणालाही एक क्षणही राहता येत नाही. हीच कर्मे आपण कर्तव्य भावनेने केल्यास त्याचे कर्तेपण आपल्याला बाधत नाही. म्हणून कर्तव्य न करण्यामध्येही आसक्त होऊ नकोस असे भगवंत सांगतात. म्हणून भगवंतांनी अर्जुनाला फळाची आशा न धरता एक कर्तव्याची बाब समजून युद्ध करण्यास सांगितले. त्याने युद्धात भाग न घेणे ही आसक्तीचीच दुसरी बाजू आहे. सकारात्मक किंवा नकारात्मक आसक्ती ही बंधनासच कारणीभूत ठरते. निष्कर्म हे पापमय आहे. यास्तव कर्तव्य म्हणून युद्ध करणे हा अर्जुनासाठी एकमात्र मुक्तीचा शुभदायी मार्ग होता. म्हणून भगवंतांनी अर्जुनाला फळाची आशा न धरता कर्तव्य म्हणून युद्ध करण्यास सांगितले. थोडक्यात या श्लोकाचा सारांश असा आहे, कर्म करत राहा पण त्याच्या फळाची चिंता करू नकोस. फळावर तुझा हक्क नाही आणि निष्क्रिय राहणे हेही अयोग्यच आहे. तसेच आपल्या आधुनिक जीवनात आपल्या आत्मविकासासाठी हा श्लोक खूप महत्त्वाचा आहे. यातून आपल्याला काय शिकायला मिळते? कर्मावर लक्ष केंद्रित करा, फळावर नाही. फळाची आसक्ती मनाला बांधते. निष्क्रिय होणे किंवा पलायन करणे हे योग्य नाही. आपल्या जबाबदाऱ्या प्रामाणिकपणे पार पाडणे हेच खरे साधन आहे.
तसेच हा श्लोक संपूर्ण भगवद्गीतेच्या कर्मयोग शिकवणीचा पाया आहे. तो आपल्याला कर्तव्यनिष्ठा, निष्कामता आणि तटस्थता शिकवतो. यामुळे मन शांत, जीवन स्थिर आणि कर्म प्रभावी बनते. अशा प्रकारे आपण दुसऱ्या अध्यायातील 47वा श्लोक समजून घेतला आहे. आता आपण समापन प्रार्थना म्हणूयात. योगेशं सच्चिदानन्दौ वासुदेवौ व्रजप्रियं धर्मसंस्थापकौ वीरं कृष्णौ वंदे जगद्गुरुं. श्रीकृष्णौ वंदे जगद्गुरुं. श्रीकृष्णार्पणमस्तु. जय श्रीकृष्ण. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अध्यात्म वाटिका या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नवनवीन व्हिडिओजचे अपडेट्स मिळवण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.